बहिणीनो, मी आता मस्त भडंग करणार आहे. त्यासाठी घेतलेले साहित्य तुम्हाला दाखवते. खोबरं अर्धी वाटी, शेंगदाणे एक वाटी, कढीपत्ता, मोहरी, जिरे, लाल तिखट घेतलेला लसूण. दोन मापटी चिरमुरे घेतलेत मी, एक वाटी त्याच्यामध्ये बुंदी घातलेले आहे. तर ते आता मी गरम करून घेणार आहे. हे चिरमुरे खुसखुशीत होस्तोवर मंद जाळावर भाजायचे. हे चिरमुरे मस्त गरम करून घेतलेत. आता आपण ही पुढची फोडणीची तयारी करूया. बघा, आता आपली कढई गरम झालेली आहे. ह्याच्यात अर्धी वाटी तेल घालून घेते. तेल काढलेलं आहे. आपण आता छान शेंगदाणे खरपूस तळून घ्यायचे.
आधीच हां.
हे बघा, आपली कसे शेंगदाणे कुरकुरीत तळून निघाले. आता आपण हे काढायचे. आपण हे शेंगदाणे छान तळून घेतलेले. आता हे चिरमुरे टाकूया असे. आता आपण हे खोबरं मस्तवानी आता तळून घ्यायचं आहे. आता ह्या खोबऱ्याला छान कलर आला आहे बघा, छान तळले. आता आपण ह्याच्यात काढून घेऊया आणि ह्याच्यात टाकूया चिरमुऱ्यात. आता आपण छानपैकी फोडणी करूया. मोहरी, जिरे, हा लसूण चेचलेला, कढीपत्ता, ही ताजा कढीपत्ता घातलेला आहे. आता ही हळद, हळद चवीनुसार मीठ, हे लाल तिखट घालूयात. आता हे आपण छान हलवून घ्यायचं. ही झाली फोडणी तयार. आपण हे फोडणी आता छान या चिरमुऱ्यात ओतून घेऊया. मिक्स करून घेऊया छान.
हा बघा किती छान कलर आला ह्या भेळ ह्याला. तर हे मिक्स करून एकसारखं घेऊया. आपल्या भडंगला कसा छान कलर आलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे भडंग, मस्त सगळी फोडणी व्यवस्थित झाली आहे. हा बघा आपला कसा मस्त कलर आलाय, कसं छान झाले भडंग. हा बघा भडंग किती छान झालाय, कुरकुरीत मस्त. त्याच्यावर लिंबू पिळून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता मस्त झालेला आहे भडंग, मी खाऊन दाखवते तुम्हाला. वा, एकच नंबर झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.